नमस्कार, आज आपण बनवणार आहे मुखवास. पाचनक्रियेसाठी हा मुखवास खूप चांगला असतो. जेवणानंतर एक चमच खाल्ला पाहिजे.
त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी बडीशोप, अर्धी वाटी धनाडाळ, अर्धी वाटीपेक्षा पण कमी ओवा, अर्धी वाटी जवस, काळं मीठ आणि 2 लिंबू. तर लिंबू कट करून घ्यायचे आता आपल्याला. आणि मी सगळ्या वस्तूंना लिंबाचा रस आणि काळं मीठ लावून घेणार आहे. ओवा प्लेटमध्ये काढून घेते मी. त्यात थोडंसं काळं मीठ टाकणार आहे आणि लिंबाचा रस टाकणार आहे थोडा. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी हातानेच लावून घेते. ओवा ह्या पचनक्रियेसाठी चांगल्या असतात. हे आता भाजायला घेणार आहे मी. गॅस पेटवून घेते. कढई गरम करून घ्यायची. कढई गरम झाली की ह्या ओवा भाजायला टाकून द्यायच्या आहे. बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. अगदी छोट्या गॅसवर भाजायचे आहेत आपल्याला. हे भाजेपर्यंत मी बाकीच्या गोष्टींना मीठ लावून घेते, धना डाळ सोडून. ओवा भाजून झाला आहे, काढून घेणार आहे. आणि पसरट भांड्यात काढायचे आहे आपल्याला, नाहीतर मग ते घाम येऊन परत ओल्या. आता सोप भाजून घ्यायची.
सोप पण बारीक गॅसवर भाजून घ्यायची छान. सोप छान भाजून झाली, थोडा कलर पण चेंज झाला आहे सोपचा. काढून घेणार आहे मी आता. आता घालणार आहे जवस. कोणी आळशी पण म्हणतं याला, कोणी जवस म्हणतं. जवस तर खाल्लीच पाहिजे, रोज खाल्ली पाहिजे, खूप पौष्टिक असते जवस. खूप सारं फायबर असतं त्याच्यामध्ये. जवस भाजायची थोडीशी काळजी घ्यायची. जवस जर चांगली भाजली गेली नाही तर चिकट लागते खायला. जवस पण छान भाजली गेलेली, तडतड तडतड आवाज येतोय बघा. ती पण काढून घेणार आहोत आपण. आता तीळ भाजून घ्यायची आपल्याला. तीळ पण छान आपली भाजली गेलेली आहे, तडतड तडतड आवाज येतोय, ती पण काढून घेणार आहोत आपण. आता आपण भाजणार आहे धन्याची डाळ. धना डाळ अगदी थोडा वेळ भाजायची आहे आपल्याला. धना डाळांना मीठ लावायचं ना लिंबू लावायचं आहे, ऑलरेडी तिला मीठ लावलेलंच असतं. थोडा वेळ फक्त कुरकुरीत करून घ्यायचे आहे. धना डाळ पण छान कुरकुरीत झाली. गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला, ते पण काढून घ्यायची.
आणि ह्या सगळ्या वस्तू एकत्र करून घ्यायच्या आहे. हे जर रोज तुम्ही जेवण केल्यानंतर एक चमच खाल्लं ना तर तुम्हाला पोटाचा त्रास होणार नाही, तुम्हाला पचनाचा त्रास होणार नाही. हे जर मार्केटला घ्यायला गेलं तर खूप पैसे मोजावे लागतात तिथे. घरी कमी किमतीमध्ये छान वस्तू बनतात. या पद्धतीने आपला मुखवास तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इन्स्टाला असेल तर फॉलो करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. चला तर भेटू आपण दुसऱ्या रेसिपीमध्ये.